सोलापूरमध्ये खैरांच्या लाकडांची तस्करी, दापोलीत माल जप्त, वन विभागाचा छापा. दापोली तालुक्यातील विसापूर येथील गुरुकृपा कात उद्योगासाठी लागणारा खैर हा तस्करी करून आणण्यात आला आहे. सोलापूरमधून या खैराच्या लाकडांची तस्करी करण्यात आली आहे. या प्रकरणी तीनशे एक खैर जातीच्या लाकडाचे नग दापोली वनविभाग आणि सांगोला वनविभागाने संयुक्तरित्या कारवाई करून जप्त केला आहे. परिक्षेत्र वन अधिकारी सांगोला व परिक्षेत्र वन अधिकारी दापोली यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. सांगोला येथील वन विभागाच्या पथकाने व दापोली वन विभागाने विसापूर येथील गुरुकृपा कात फॅक्टरीवर छापा मारला. या प्रकरणी दोन संशयितांना अटक करण्यात आली आहे. सांगोला येथील शासकीय वनक्षेत्रातून खैराच्या लाकडांची तस्करी करून दापोली तालुक्यात विक्री करण्यात आली होती आणि या प्रकरणी दोघांना सांगोला वन विभागाने अटक केली आहे. त्यांच्याकडून मोटारसायकल, वाहन तसंच तोडलेले खैराचे लाकूड व कटर जप्त केले आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.